आमच्या न्यू सोसायटीमध्ये हो नाही हो नाही करत शेवटी funfairचा स्टॉल लागलाच आणि माझी खूप इच्छा होती की मला स्टॉल लावायचाच होता. त्यासाठी मग मी इथं अगोदरच नाव वगैरे देऊन ठेवलं होतं माझ्या स्टॉलसाठी आणि त्यानंतर मग शेवटी स्टॉलची सगळी तयारी करायला घेतली. खरं तर माझी तब्येत ठीक नव्हती, पण हे सर्व करताना एवढी मज्जा आली की माझं दुखणं कुठं पळून गेलं मला हे कळलं नाही. त्या सगळ्यात अगोदर मी इथं केक वगैरे बनवून घेतले होते. तर मला जार केक्स बनवायचे होते, त्यासाठी इथं बेस वगैरे बेक करून घेतले आणि हे एवढं सगळं सामान आणलं होतं. जरा जास्तच आणलं होतं, कारण की मला नेहमी केकच्या ऑर्डर्स वगैरे असतात. तर cake, jar cakes, donuts, brownies या सर्व ऑर्डर्स असतातच. तरी जास्त झालं तरी मला ते यूज होईलच म्हणून मग थोडंसं जास्तच सामान आणलं होतं. नाहीतर सगळे सामान वगैरे इथं आणून घेतल्यानंतर मग मी बेस वगैरे बनवून रात्रीच बनवून ठेवले होते आणि ते रॅप करून ठेवले होते, जेणेकरून ते कडक होऊ नये म्हणून. आणि चॉकलेट बॉल्स पण, रम बॉल्स जे बनवायचे होते ते पण मी रात्री बनवून ठेवले होते आणि सकाळी मला आता इथं फक्त त्याला कोटिंग करायची होती. तर कोटिंग करण्यासाठी इथं मी थोडंसं डार्क चॉकलेट काढून घेतलं आहे. तर आता डार्क चॉकलेटचा हा नवीन पॅक आला आहे मोर्डेचाच, तर तोच मी मोर्डेचाच यूज करते. आणि तो चॉकलेट काढला आणि मी कट करून घेतला आणि ते मग डबल बॉइलिंगच्या मेथडने मेल्ट करून घेतलं आणि ते रम बॉल्स त्यामध्ये मग डीप करून घेतले. आता चॉकलेट छानपैकी मेल्ट झाला आहे आणि किती शायनी झाला आहे ते पहा. त्यामध्ये मग एक एक करून असे रम बॉल्स टाकले आणि मग पूर्णपणे कोट करून घेतले व्यवस्थित. आणि कोट केल्यानंतर मग फोकच्या साह्याने ते व्यवस्थितपणे उचलून घेतले, जेणेकरून त्यावरचं एक्स्ट्रा चॉकलेट जे आहे ते खाली पडून जाईल, नाहीतर मग त्याचा शेप वेगळा होतो. आणि मग हे काढून परत सेट करायला ठेवून दिले. असे एक एक करत मी सर्व बॉल्स पटकन काढून घेतले आणि त्यावरती थोडं डेकोरेशनसाठी पहिला रम बॉल करताना मला लक्षातच नाही ते डार्क चॉकलेट जे आहे ते लवकर सेट होऊन जाईल आणि त्यावरती मी डेकोरेशनचं टाकण्या अगोदरच ते सेट होऊन गेलं होतं, त्यामुळे त्यावरती काही बसलं नाही. म्हणून मी दुसऱ्या रम बॉलपासून लगेचच त्यावरती जे डेकोरेशनचे स्प्रिंकल्स आणले होते कलरफुल, तर ते मी ॲड केले आहेत, कारण की लहान मुलांना असं कलरफुल पाहिलं की खायला आवडतं, म्हणून मग मी त्यावरती असे वेगवेगळ्या कलरचे स्प्रिंकलर्स ॲड केले होते. आणि हे सर्व झाल्यानंतर मग सेट करून ठेवलं आणि त्यानंतर मग मी इथं तर जार केक्स बनवायचे होते, तर त्यासाठी पण मी इथं चॉकलेट गनाश बनवून घेतलं, कारण की ते पण सेट व्हायला वेळ लागतो म्हणून अगोदर गनाश वगैरे बनवून घेतलं. आणि त्यानंतर सगळ्यात मेन पार्ट म्हणजे मी इथं डोनट बनवायला घेतले होते. तर डोनट इथं दुधामध्ये मी साखर आणि ईस्ट ॲड करून मिक्स करून ठेवलं व्यवस्थितपणे आणि ते 10 मिनटासाठी झाकून ठेवलं. तर सुरुवातीला ते बाऊल छोटं झालं होतं म्हणून मी नंतर चेंज करून घेतला आणि चेंज करून ते व्यवस्थितपणे मिक्स केलं आणि झाकून ठेवलं.
जर तुमचं ईस्ट व्यवस्थित असेल, एकदम नवीनच असेल तर तो 10 मिनिटांमध्ये एकदम व्यवस्थितपणे फुलून येतो. आणि त्यानंतर ते सेट होईपर्यंत इथं मी लगेचच इकडं मैदा घेतला होता आणि मग डो बनवण्यासाठी, डोनटसाठी जो डो बनतो तो बनवण्यासाठी इथं मैदा वगैरे घेतला होता. आणि पहा ईस्ट किती फुगून आलं आहे ते. आणि त्यामध्ये मग बाकीचे सर्व मटेरियल वगैरे टाकून जे ईस्टचं होतं मिश्रण तयार केलेलं आपण, तर ते ॲड करून घेतलं आणि हलक्या हातानेच तो डो बनवून घ्यायचा आहे. आणि असं थोडं थोडं करत टाकलं आणि मग त्याचा व्यवस्थितपणे डो करून घेतला. आणि तो डो पूर्णपणे व्यवस्थित तयार झाल्यानंतर त्याला आता जी पुढची प्रोसेस असते, कारण की त्याला खूप वेळ नंतर मळायचं असतं, एक 10 ते 15 मिनटं तरी मळावं लागतं. मग थोडं थोडं बटर इथं ॲड करत करत मी ते पीठ व्यवस्थितपणे मळून घेतलं. आणि हे पीठ जर व्यवस्थित मळलं तरच डोनट व्यवस्थित होतात, नाहीतर फ्लफी होत नाहीत डोनट्स. आणि ते मग असं करत करत 10-15 मिनटं मी व्यवस्थितपणे पीठ मळून घेतलं आणि मग शेवटी एका मोठ्या बाउलमध्ये ते पीठ ठेवलं आणि वरून क्लिंग रॅप पेपर लावला आणि ते पूर्णपणे कवर करून घेतलं. जो क्लिंग रॅप पेपर आहे तो आपलं एअरटाईट डब्यांचं वगैरे काम करतो. आणि त्यानंतर मग मी ते सेट करायला ठेवून दिलं. आणि त्यानंतर इथं भाज्या वगैरे आणल्या होत्या मला मसालापुरीसाठी जे स्टफिंग बनवायचं होतं त्यासाठी कांदा टोमॅटो हे तर लागतंच मसालापुरीमध्ये, तर ते सगळं व्यवस्थितपणे नीट करून घेतलं. आणि पाणीपुरीच्या पुऱ्याही मी तर घरीच बनवून घेतल्या होत्या, तर त्या पुऱ्या अशा छान मस्तपैकी फ्राय करून झालेल्या आहेत माझ्या. तर पुऱ्या फ्राय करून झाल्यानंतर व्यवस्थितपणे सेट वगैरे करून ठेवल्या आणि पॅक करून ठेवल्या, जेणेकरून त्या मऊ पडू नये म्हणून. तर ही सर्व कामे आज दुपारीच, फक्त काल मी बेस बनवून ठेवला होता आणि चॉकलेट गनाश बनवून ठेवलं होतं, बाकीची सगळी कामं तर आजच करायची होती, त्यामुळे खूप गडबड होत होती. आणि पहा पीठ किती व्यवस्थितपणे फुगलं आहे, तर निश्चितच आपले डोनट्स पण एकदम फ्लफी होणार आहेत. आणि आता हा पिठामध्ये पंच मारून ते पीठ एकदम व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एकदा थोडा वेळ मळून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ खूप छान रेडी झालं आहे. एक 5 मिनटं मळून घेतल्यानंतर लगेचच आपण डोनट्स बनवायला घेऊ शकतो. आणि आपलं पीठ आता सेट झालं आहे, तर त्याला एक छोट्या छोट्या आकारामध्ये गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर मी अगोदर व्यवस्थितपणे कट करून घेतलं आणि मग नंतर त्याचे छोटे छोटे गोळे करून घेतले.
एकदम छोटे घ्यायचे आहेत, कारण की ते परत फुगून आणखी मोठे होतात डोनट. त्यामुळे मग मी थोडं थोडं पोर्शन घेतलं आहे पिठाचं, कारण की ताटामध्ये ते जास्त होत होतं मळायला म्हणून. आणि मग छोटे छोटे गोळे घेऊन इथं डोनट तयार करून घेतला आहे. आणि डोनट कटर नव्हतं माझ्याकडं, म्हणून मी फक्त नोझलनी त्याला शेप दिला आहे डोनटचा. आणि ते सर्व करून मग डोनट तळायला घेतले. आणि तळायला घेतल्यावर मग दोन साईडला दोन कढया, कारण की हे डोनट एकदम मीडियम आचेवरती तळावे लागतात. आणि डोनट सगळे बनवून घेतले आणि सेट करून ठेवले एक 10 ते 15 मिनटं. आणि सेट केल्यानंतर असे टम्म फुगले होते डोनट. आणि त्यानंतर मग मी फ्राय वगैरे करून घेतले डोनट. खूप छान झाले होते डोनट. आणि आता जे सगळे डोनट थंड झाल्यानंतर मग मी त्याला व्हाईट चॉकलेट आणि डार्क चॉकलेट असे दोन्ही चॉकलेटमध्ये डीप केलं होतं, कारण मुलांना दोन्हीही आवडतात. आणि व्हाईट चॉकलेटमध्ये मी पिंक कलर ॲड केला होता, तो जरा छान दिसतो म्हणून. आणि मग डार्क चॉकलेट आणि व्हाईट चॉकलेट जे आहे ते अगोदर मी कट करून घेतलं. आणि कट केल्यानंतर मग त्यामध्ये डोनट, एक एक डोनट एक डार्क चॉकलेटमध्ये एक व्हाईट चॉकलेटमध्ये असे डीप करत करत सगळे डोनट डीप करून घेतले. आणि डीप केल्यानंतर डोनट एकदम सुंदर दिसत होते. तुम्हीच पहा त्याचा कलर कसा दिसतोय. हा आहे व्हाईट चॉकलेट, ज्यामध्ये मी पिंक कलर ॲड केला होता. तर डीप केल्यानंतर हा असं काही दिसतोय. आणि त्यानंतर मग मी डार्क चॉकलेटमध्ये पण डीप केले, तो पण खूप सुंदर दिसत होता. आणि त्यावरती लगेचच डार्क चॉकलेट पूर्णपणे सेट होण्याच्या अगोदरच मी त्यावरती स्प्रिंकलर वगैरे ॲड केले होते, कारण की मी अगोदर जसं म्हटलं मुलांना स्प्रिंकलर वगैरे बघितलं की खूप जास्त आवडतं. त्यामुळे मग मी असं डेकोरेशन करून घेतलं थोडंसं. आणि मग एवढे डोनट अजून माझे बाकी होते तर ते सर्व पण मी करून घेतले. आणि आता डोनट्स पूर्णपणे डीप करून झाले आहेत चॉकलेटमध्ये. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि पहा एवढे सारे डोनट्स मी बनवले होते, जवळपास 40 डोनट्स बनले होते आणि पूर्णपणे सेट झाले आहेत आता ते डोनट्स. तर मी आता त्याला व्यवस्थितपणे पॅक करणार आहे. तर त्यानंतर मग मी इथं मसाला पुरीचं पण स्टफिंग वगैरे बनवायचं बाकी होतं, तर त्यासाठीच इथं बटाटे वगैरे बॉईल करून घेतले होते आणि त्याचे तर त्याला पील ऑफ करत आहे. आणि त्यानंतर मग छान असं इथं मसाला रेडी करून घेतला. त्यामध्ये सिंपल असे आपले मसाले, जिरे, धना पूड वगैरे, पाणीपुरी मसाला, चाट मसाला, आमचूर पावडर हे सर्व ॲड करून मी इथं मसाला तयार करून घेतला आहे. आणि बाकी सर्व पण तयारी झाली आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं कट करून झालं आहे. आणि त्यानंतर आता फायनल स्टेज आली होती, तर ती म्हणजे जार केकसाठी क्रीम वगैरे बीट करून घ्यायची होती मला. तर क्रीम वगैरे बीट करून झाली आहे आणि आता लगेचच मग मी इथे जार केक करायला घेतली आहेत, कारण की वेळ पण आता थोडाच होता आणि माझे आयटम्स खूप सारे होते, त्यामुळे मला खूप गडबड करावी लागली.
आणि तब्येत थोडीशी ठीक नव्हती, पण या सर्व कामांमध्ये माझं दुखणं कुठं पळून गेलं ते मला कळालंच नाही, कारण की माझी मनात खूप इच्छा होती की मला funfairचा स्टॉल लावायचाच आहे. त्यामुळे तर आपल्या मनात इच्छा असली तर आपण सगळं काही करू शकतो. तर मी माझं दुखणं तर विसरून गेले होते. आणि मग त्यानंतर इथं जार केक वगैरे बनवून रेडी झाले. माझे दोन फ्लेवरचे मी इथं जार केक बनवले होते, एक सिम्पल व्हॅनिला फ्लेवर आणि एक चॉकलेट फ्लेवर, कारण की चॉकलेट फ्लेवर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खूप आवडतो. तर मग मी एक एक करत नंतर सगळेच जार केक आधी एकसाथ सेट करून घेतले, म्हणजे की मला सोपं जाईल म्हणून. आणि मग जार केक्स वगैरे इथं बनवून रेडी झाले होते आणि त्यानंतर ते फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून दिले. तर असा भरला होता माझा फ्रीज, कारण की जार केक्स पण खूप 50 जार केक झाले होते, तर पूर्ण केक माझ्या त्यामुळेच भरून गेला होता. आणि त्यानंतर मग आम्ही अशी इथं पॅकिंग वगैरे करून घेतली. तर आहोंची आणि माझ्या Kavyaची मला आज खूप हेल्प झाली. Kavya तर तिच्या छोट्याशा हाताने मला खूप हेल्प करत होती आज, मम्मा मी हे करू का, मम्मा मी ते करू का. आणि त्यानंतर आम्ही इथं स्टॉल वगैरे लावला, तर स्टॉलला पण खूप छान रिस्पॉन्स आला. तर माझी ही तयारी funfairची आणि कशी वाटली ते तुम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असला तर लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट vlogमध्ये, तोपर्यंत बाय.